आज संत ज्ञानेश्वर माऊली संजीवन समाधी सोहळा आळंदी. ज्ञानदेवकृत हरिपाठाचे अभंग. देवाचिया द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधियेल्या. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाचिया खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. चहुवेदी जाण षटशास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. त्रिगुण असार निर्गुण हे सार सारासार विचार हरिपाठ. निर्गुण निर्गुण गुणांचे अगुण हरी विणे मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार जेथुनी चराचर त्यासी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्मांती पुण्य होय. भावे विण भक्ती भक्ती विण मुक्ती बळे विण शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित उगा राहे निवांत शिणसी वाया. सायासे करीसी प्रपंच दिननिशी हरीसी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. योग याग विधी येणे नोहे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विण देव न कळे निसंदेह गुरुविण अनुभव कैसा कळे. तपे विण दैवत दिधल्या विण प्राप्त गुजे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात साधूंचे संगती तरणोपाय. साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला ठाईच मुराला अनुभवे. कापुराचे वाती उजळली ज्योती ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्ष रेखे आला भाग्ये विनटला साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी सांगती सज्जनी हरी दिसे जनी आत्मतत्वी. पर्वताप्रमाणे पातक करणे वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त हरीसी न भजत दैवभृत. अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसेनी गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान सर्वाघटी पूर्ण एक नांदे.
संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली योगिया साधली जीवनकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. विष्णू विणे जप व्यर्थ त्याचे ध्यान रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा रामकृष्णी पैठा कैसेनी होय. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान त्या कैचे कीर्तन घडेल नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान नाम पाठ मौन प्रपंचाचे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया हरिविण धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नामजपा हरीचे परंपरा परंपरा त्यांचे कुळ शुद्ध. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध पळे भूत बाधा भेणे तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भावे विणसिद्धी वायाची उपाधी करीसी जना. भावबळे आकळे एरवी ना कळे करतळी आवळे तैसा हरी. परिचयाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. समाधी हरीची समसुखे विण न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे एका केशी राजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ. नित्य सत्य मित हरिपाठ जासी कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण वाचा अनंत राशी तप पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान.
एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत कसुरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदवावेरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिनाम जपे तो नर दुर्लभ वाचेशी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी धर्म हरिपाठी आले प्रपंची निवाले साधू संगे ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा. तेणे दश दिशा आत्मा राम. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिन्नला अमुप चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृभ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगुडगम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने माझ्या हाती दिले. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविण सौजन्य नेणे काही. या नरा लाधले वैकुंठ जोडले सकळ घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी रामकृष्णी आवडी सर्व काळी. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविण धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे काळगोत्र वर्जियेले. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम सर्व मार्ग सुगम हरिपाठी. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ यागक्रिया धर्म हरिविण नेम नाही दुजा. काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण जडजीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाचा उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी भक्तिमुक्तिचारी घरी त्यांच्या. हरी विणे जन्म तो नरकची पैजाणा यमाचा पाहुणा प्राणी होय.
ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड गगनाहुनी वाड नाम आहे. 7 5 3 दशकांचा मेळा एकतत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ तेथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवा जिणे नामेविण व्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमी येला. जप तप कर्म क्रिया नेमधर्म सर्वाघटी रामभाव शुद्ध. हा सोडी न भाओ टाकी रे संदेहो रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जातवित्त गोत कुळशीळ मात भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी तेणे वैकुंठ भुवनी घर केले. जाणीव नेणीव भगवंती नाही हरी उच्चारणी मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी ते जीव जंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. एकतत्व नाम दृढ धरी मना हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेशी सद्गद जपा आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा वाया आणिका पंथा जाशी जणी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी धरोनी श्रीहरी जपे सदा. सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एरझार हरी विण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप रामकृष्णी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थीव्रती भाव धरी रे करुणा शांती दया पाहुणा हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ध्यान समाधी संजीवन हरिपाठ. अभंग हरिपाठ असती 28 रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तिरी होय अधिकारी सर्वथा तो. असावेस एकाग्री स्वस्थ चित्त मन उल्हासे करून स्मरण जीवी. अनंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती आळशी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ तोषला तात्काळ ज्ञानदेव. कोणाचे हे घर हा देह कोणाचा आत्माराम त्याचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेके शोधणे गोविंदा माधवा याची देही. देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा सहस्रदळी उगवला सूर्य जैसा.
ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती या नावे रूपे ती तुम्ही जाणा. इति श्री ज्ञानदेव हरिपाठ समाप्त. पसायदान. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पीयूषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिही लोकी भजिजो आदिपुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजये होआवेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ येणेवरे ज्ञानदेओ सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला.